नमस्कार सर्वांना. एक रुपया खर्च न करता किंवा हार्पिक न वापरता किंवा कोणत्याही प्रकारचे ॲसिड न वापरता घरातीलच दोन ते तीन वस्तूंचा वापर करून toilet Barthoom अगदी नव्यासारखे चमकवायचे किंवा स्वच्छ करण्याची एक ट्रिक मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथं बघू शकता मी दोन ते तीन सुकलेले लिंब घेतलेले आहेत. लिंब जे की आपल्या घरामध्येच असतात आणि असे लिंब मी इथं घेतलेले आहेत की ज्या लिंबांना डाग पडलेले आहेत आणि सुकलेले आहेत. असे हे लिंब आपण कालांतराने लगेच फेकून देतो, टाकून देतो कचऱ्यामध्ये. तर अशा ह्या लिंबांचा उपयोग आज आपण करणार आहोत. तर इथं मी प्लास्टिकच्या मगमध्ये पाणी घेतलेलं आहे. जेवढ्या क्वांटिटीमध्ये तुम्हाला बनवायचं आहे तेवढं पाण्याचं प्रमाण तुम्ही इथे वाढवू शकता. मी इथं फक्त अर्धा मग पाणी घेतलेलं आहे बघा. त्यानंतर मी इथं सुकलेले लिंब चिरून घेतलेले आहेत, त्याचा संपूर्ण रस मी इथं अशा पद्धतीने पिळून काढलेला आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये अजूनही लिंबाचं प्रमाण वाढवू शकता, कारण लिंबामध्ये एक ॲसिड असतं. त्या ॲसिडमुळे toilet Barthoom क्लीन होण्यासाठी, स्वच्छ होण्यासाठी किंवा त्याचे चिवट डाग स्वच्छ होण्यासाठी, क्लीन होण्यासाठी मदत होते. तर इथं तुम्ही जास्तीत जास्त लिंबाचा वापर केला तरीही चालेल. तर इथं बघू शकता संपूर्ण लिंबाचा रस ह्या पाण्यामध्ये टाकून घेतला. त्यानंतर मी इथं टाकणार आहे तो म्हणजे खाण्याचा सोडा, जो की आपल्या स्वयंपाकघरामध्ये असतोच, त्यामुळे कोणतीही वस्तू बाहेरून आणण्याची गरजच नाही. तर असं हे खाण्याचा सोडा ह्या पाण्यामध्ये टाकल्यानंतर याला फेस देखील आलेला आहे. आणि त्यानंतर पुन्हा एकदा ह्याच्यामध्ये एक चमचा जे की मीठ, जे आपल्या घरामध्येच असतं स्वयंपाकघरामध्ये, ते मीठ मी इथं घेतलेलं आहे. आता हे सर्व साहित्य ह्या वस्तू टाकल्यानंतर हे पाणी मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि त्यानंतर आपलं जे काही toilet Barthoom आहे त्या बाथरूममध्ये भांड्यावरती अशा पद्धतीने हे पाणी आपण टाकायचं आहे. तर बघू शकता कितीही जुने खराब डाग, चिवट डाग असतील किंवा भांडं खूप काही खराब झालेलं असेल किंवा वारंवार स्वच्छ करूनसुद्धा आपण बऱ्याच वेळा दुकानातून किंवा बाजारातून ना ही बाथरूम किंवा हे भांडं स्वच्छ करण्यासाठी बऱ्याच वेळा आपण ॲसिडचा वापर करतो. पण बऱ्याच महिलांना किंवा गृहिणींना हे ॲसिड तर माहीतच असेल की ॲसिड वापरताना किती काळजी घ्यावी लागते. त्याचबरोबर बऱ्या बऱ्याच महिलांना किंवा गृहिणींना ॲसिडची ॲलर्जीसुद्धा असते आणि ॲसिडचा वास किंवा हे नाकांना देखील त्रास होतो, त्याचबरोबर हातांना देखील ॲलर्जी होते. तर असे हे ॲसिड वापरताना खूप काही काळजी घ्यावी लागते. त्यासाठी तुम्ही घरगुती हे औषध किंवा असं हे पाणी toilet Barthoom क्लीन करण्यासाठी नक्कीच बनवू शकता. तर इथं जेवढं मी पाणी बनवलेलं आहे ना तेवढं पाणी बघू शकता. इथं भांड्यावरती टाकल्यानंतर लगेचच ह्याचे डाग निघायला इथं सुरुवात झालेली आहेत. हे डाग जास्त चिवट असल्यामुळे सहज निघतात, कारण मी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे की लिंबूमध्ये सायट्रिक ॲसिड असते, त्या ॲसिडमुळे हे डाग स्वच्छ होण्यासाठी लगेचच मदत होते. हे पाणी टाकल्यानंतर लगेचच जो काही आपले कपडे धुण्यासाठी आपण निरमा पावडर वापरत असेल तो पावडर आपण इथं ह्या पद्धतीने टाकून घ्यायचं आहे किंवा तुम्ही इथं पावडर नसेल तर तुम्ही शॅम्पूसुद्धा टाकू शकता, छान असा वास देखील येतो. आणि त्यानंतर काय करायचं आहे, फक्त दोन मिनटं थांबायचं आहे आणि त्यानंतर जो काही ब्रश आहे ब्रशच्या मदतीने आपण लगेचच भांडं असं स्वच्छ करून घ्यायचं आहे, घासून घ्यायचं आहे. ब्रशच्याच मदतीने अशा पद्धतीने भांडं आतून बाहेरून आपण इथं घासून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथं बघू शकता रिझल्ट तुमच्यासमोर आहे. आणि या भांड्याचा जो काही कलर आहे ना तो इथं लाईट पिस्ता कलर आहे, व्हाईट पण नाही आहे, पण तुम्हाला लगेच फरक दिसेल की पाणी टाकल्यानंतर आणि ब्रशने इथं घासून घेतल्यानंतर किती स्वच्छ आणि क्लीन व्हायला सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं, जी काही फरशी असते भांड्याच्या साईडला जी काही फरशी असते किंवा भिंतीचे जे काही कोपरे असतात ना त्यावरती सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने इथे भिंत स्वच्छ क्लीन करू शकता. हेच पाणी टाकून तुम्ही जे काही भांड्याच्या साईडची फरशी आहे तिथंसुद्धा डाग असतात तर इथं ते सुद्धा तुम्ही क्लीन करू शकता. ह्या भांड्याच्या बाजूला जो काही आहे ना तो कोबा आहे, शिमिटाचा भाग आहे, त्यामुळे तुम्हाला स क्लीन झाला तरी दिसणार नाही. त्यामुळे मी तुम्हाला सांगत आहे तुमच्या भांड्याच्या भोवती अशा पद्धतीने जर फरशी असेल तर ती सुद्धा एकदम पांढरी शुभ्र आणि शा चमकेल. तुम्ही सुद्धा तिथंसुद्धा हे पाणी नक्कीच टाकू शकता. तर अशा पद्धतीने दोनदा ते तीनदा मी घासून पाणी टाकून ठेवलेलं आहे, बघू शकता रिझल्ट तुमच्यासमोर आहे. अशा पद्धतीने बघा तुम्ही देखील कोणत्याही हार्पिकचा वापर न करता किंवा कुठेही एक रुपया खर्च न करता बाजारातून दुकानातून कोणतीही वस्तू न आणता घरातीलच असलेल्या फक्त दोन ते तीन साहित्यामध्ये वस्तूमध्ये तुम्ही देखील तुमच्या घरातील toilet Barthoom माझ्या पद्धतीने न नक्कीच शंभर टक्के चमकवू शकता. आणि ही ट्रिक तुम्ही सुद्धा एकदा वापरून बघा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.